नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? शुभ संध्याकाळ मंडळी. पावसाळ्यात तर आपण इंद्रधनुष्य नेहमीच बघत असतो नाही का? मग आज तुम्हाला जर मी इंद्रधनुष्य दाखवला तर, आणि तो पण आत्ता बघा ना, एक छोटीशी गंमत आहे, म्हटलं तुम्हा सर्वांसोबत शेअर करावी. तर तो इंद्रधनुष्य बघूयात का? चला.
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है.
वाव मंडळी, तुम्ही बघू शकता चक्क इंद्रधनुष्याच्या लाईन्स इथे दिसत आहेत तुम्हाला, आणि त्या आहेत याच्या. ही जी पाण्याची बॉटल मी इथे भरून ठेवलेली आहे, तर इथे तुम्ही बघू शकता सूर्य कसा दिसतोय. तो संध्याकाळी आता पश्चिमेकडे मावळत जात आहे, तर त्या सूर्याची किरणं इथे या बॉटलवर पडली आहेत आणि ती किरणं आपल्याला इथे इंद्रधनुष्यासारखीच दिसत आहेत नाही का? वाव, हे खूप सुंदर होतं म्हणून म्हटलं तुम्हा सर्वांसोबत शेअर करावं. तर हा एक छोटासा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. माझ्या घरी इंद्रधनुष्य आलंय तर ते तुम्ही सुद्धा बघा, किती छान दिसतंय ते नाही का?
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
तर हा इंद्रधनुष्य किती छान आहे नाही का? आता सूर्य जसा जसा अस्ताला चाललाय तर तुम्ही बघू शकता की हे बघा, जे आता इंद्रधनुष्य व्यवस्थित दिसत होतं ते एकदम फुसट झालंय. दिसतंय तुम्हाला फुसट लाईन्स? ते बघा एकदम फुसट झालंय, हे बघा, है ना, छान. मला सांगा तुम्हाला हा इंद्रधनुष्य माझा आवडला की नाही? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता जसजसा सूर्य अस्ताला जातोय तस तशा इंद्रधनुष्याच्या या लाईन्स पण फुसट होत चालल्यात. ह्या बघा, है ना? खूप छान अनुभव आहे हा. म्हणजे लिटरली मी बघितल्यावरती मला खूप आनंद झाला की वाव, हे काहीतरी वेगळं दिसतंय आपल्याला आणि ते तुमच्या सर्वांसोबत शेअर करावंसं वाटलं म्हणून हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी काढलेला आहे. मंडळी, माझं हे इंद्रधनुष्य जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता लाईन्स कशा पुसट झाल्या आहेत. बाटली जिथे होती तिथेच आहे. मी तुम्हाला दाखवते. ही बघा, पाण्याची बाटली जिथे आहे तिथेच आहे. ॲक्च्युली ही बाटली मी जर साईडला काढली तर ही जी बॉटल आहे त्याच बॉटलचे हे रेज आहेत. हे बघा, जे आता एकदम लाईट होत चाललेत, है ना. हे बघा, ते जोपर्यंत दिसेनासे होत नाहीये तोपर्यंत तुम्हाला मी हे दाखवणार आहे,
हाय हाय, इतना सुकून।
कारण सूर्य जसा जसा जातोय अस्ताला अगदी तसे तसे ते एकदम लाईट होत चाललंय. तुम्ही बघू शकता ही जी लाईन आलेली आहे ही इथून अशी एवढी आहे, ती आता एकदम लाईट झालेली आहे, है ना. वाव, खूप छान, खूप छान. तुम्ही सुद्धा असा प्रयत्न करून बघा नक्की.
हो.
बघा आता थोडं लाईट तुम्हाला अजून दिसतोय. जसा जसा सूर्यप्रकाश त्या बॉटलवरती पडतोय तसं तसं ते उठाव दिसतंय परत. म्हणजे हे काहीतरी वेगळं आहे. मध्येच लाईट होतंय, मध्येच थोडं जास्त डार्क तुम्हाला दिसतंय. तर तुम्ही बघू शकता.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
सर्वात पहिलं जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं ते पूर्ण असं कर्व होतं आणि आता इथून थोडंसं लाईट झालेलं आहे आणि हे जे आहे ते इथून इथपर्यंत असं तुम्हाला दिसतंय.
हे बघा, आता जी शेवटची जी निळा रंग होता तो निळा रंग हलका हलका लाईट आपल्याला दिसतोय इथे. म्हणजे ते म्हणतात ना ता ना पी ही नी पाजा, अगदी तशाच पद्धतीचा इंद्रधनुष्य आपल्याला इथे दिसत होता आणि आता तो एकदम लाईट झालाय. जोपर्यंत हे जाणार नाहीये तोपर्यंत मी तुम्हाला हे दाखवत राहणार आहे. हे बघा, बघताय तुम्ही अजून किती लाईट आहे. आता ही लाईन पूर्ण अशी दिसतीये, ही बघा इथून अशी दिसते नाही का. आता बघा, जशी सूर्याची किरण त्या बॉटलवरती पडतायत ना, इंद्रधनुष्य तसा तुम्हाला इथे उठाव दिसतोय, है ना. हम्म, वाव. हे बघा, आता हा इथला कलर थोडा डार्क झाला, कारण इथे बॉटलवरती हलके हलके सूर्याची किरण आली आहेत. तर आता हे चित्र परत थोडंसं डार्क झालं. हे बघा, हे बघा, है ना. हम्म, आधी हे या साईडला होतं, ते आता थोडं थोडं पाठीमागे चाललंय. हे बघा, आता इकडून लाईन पुसट झाली. हे बघा, आता पुन्हा तिथे थोडं डार्क दिसतंय. हे बघा, हे बघा, वाव, जसा वारा येतो आहे आणि तुम्हाला मी दाखवते की सूर्यप्रकाश कसा आहे. हा बघा, इथून सूर्यप्रकाश असा येतोय या झाडाच्या इथून, तो हलका त्या बाटलीवरती पडतोय सूर्याचा प्रकाश आणि त्याप्रमाणे त्याची किरण इथे आपल्याला इंद्रधनुष्याच्या रूपाने दिसतायत. बघितलं? आता इथून पुसट झालेलं आहे चित्र आणि या साईडला आपल्याला दिसतंय, है ना. हे बघा, आता ही इथे बॉर्डर थोडी डार्क झाली. वाव, हे बघा, त्या सूर्याची पानांच्या आड, त्या झाडाच्या पाठीमागे सूर्य आहे आणि ते पानं जशी हलतायत त्या प्रकारे सूर्याची किरण इथे घरात येत आहेत आणि त्याची छटा आहे इथे इंद्रधनुष्याच्या माध्यमातून आपल्याला दिसते.
वाह, बहुत सुंदर है बे।
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
तुम्ही पाहू शकता किती छान आहे हा अनुभव. तर हा जो छोटासा एक अनुभव होता जो मी तुमच्यासोबत शेअर केला, तो तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आता तुम्ही बघू शकता, आता त्या लाईन्स पूर्णपणे गेलेल्या आहेत मंडळी. तर मंडळी, हा माझा इंद्रधनुष्य तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत शुभ संध्याकाळ, टाटा, बाय बाय.